आता होणारा सामना साथिया बंगलवाडी वर्सेस हनुमान प्रसन्न खडपेवाडी. साथिया बंगलवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारले, तसेच क्षेत्ररक्षण करतायत ते खडपेवाडी हा संघ. कृपया प्रेक्षकांसाठी सूचना आहे, जिथे हॅलोजन आहे तिथे काट्यांवरती जोर देऊ नका. सामन्याला सुरुवात होते. प्रथम आलेला गोलंदाज बापू भोसले आणि पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बसतोय, मुन्ना बाद होतोय. मोठासा फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बसतोय साथिया बंगलवाडी संघाला. पहिल्या चेंडूवरती यश मिळतोय. बापू भोसलेंना बापू भोसलेंचा विचार केला तर अष्टपैलू असा खेळाडू खडपेवाडी या संघाकडून खेळताना दिसतात. नवीन आलेला फलंदाज झापडेकर पुढचा चेंडू हवेवर कटवला जातो आणि धावची होतो. दुसरा धक्का बसतोय, दुसरा धक्का बसतोय साथिया बंगलवाडी संघाला. बापू भोसलेंना हॅट्रिकची संधी. नवीन आलेला फलंदाज नरेश जर हॅट्रिक केली तर राजेश जडेजा यांच्याकडून शंभर रुपयांचं बक्षीस. चेंडू निर्धाव जातोय. पहिल्या षटक प्रगतीपथावर असताना अजूनही संघाचं खातं खोललं नाही. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, अवांतर धाव मिळते. अवांतर धावेने संघाचं खातं खोलतोय. आता मात्र गोलंदाजीचा थोडासा टप्पा चुकतोय. एक अवांतर धाव मिळते. सुंदर अशी गोलंदाजी करतात ते बापू भोसले. मारा करणार नरेश. जोरदार फटका पाहण्याचा प्रयत्न होता, परंतु पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा. धावसंख्या होती ती दोन. आता मात्र थोडीशी कराब अशी गोलंदाजी करताना पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. फलंदाजाला चेंडू काय समजत नाही, चेंडू निर्धाव जातोय. सुंदर अशी गोलंदाजी करतात ते बापू भोसले. इथे मात्र एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती तीन, दोन बाद तीन दरम्यान पहिले षटक संपतोय. सात चेंडूमध्ये तीन धावा खर्च केले ते बापू भोसले यांनी सुंदर, अतिशय सुंदर अशी गोलंदाजी म्हणावी लागेल. दुसरं षटक घेऊन आला तो बारक्या. सुंदर असा चेंडू आणि तिसरा धक्का बसतोय. नरेश बाद होतो. पहिल्या चेंडूवरती बारका यश मिळवतो. बारकाचा विचार केला तर असा एक राजापूरमध्ये नावाजलेला असा गोलंदाज आता मात्र इथे खडपेवाडी संघाकडून खेळताना दिसतोय. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती चार. पुन्हा एकदा मारा करणार संकेत. जोरदार फटका तडकावलाय. बापू भोसले चेंडू अडवतात. इथे एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते पाच. एका अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतो तो बारक्या. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती सहा. स्ट्राईकला तो संकेत. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती सात. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारायचा होता. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातं राजाकडून. षटक संपतंय. दोन षटका केले संघाची धावसंख्या होती तीन बाद आठ. एकूण पाच धावा खर्च केल्यात आणि एक विकेट घेतोय बारक्या. नवीन आलेला गोलंदाज राजेश मांजरेकर. पहिला चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. प्रत्येक गोलंदाजाच्या पहिल्या चेंडूवरती प्रत्येक फलंदाजाला बाद करतायत.
हायटत फिरतो, नखरा करतो, बनून यो यो हनी.
चौथा धक्का बसतोय साथिया बंगलवाडी या संघाला. नवीन आलेला फलंदाज गोलंदाजीसाठी सज्ज राजा आणि फलंदाज बाद होतोय. हॅट्रिकची संधी.
H K style, H K style.
पाचवा धक्का बसतोय साथिया बंगलवाडी या संघाला. राजाने जर हॅट्रिक केली तर राजेश जडर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक, तसेच या हॅट्रिकसाठी रुपेश इंदुलकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक लागलंय. आणि सुंदर असा चेंडू अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय. एक धाव मिळते. धावसंख्या होती ती नऊ. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होती ती दहा. तिसरं षटक प्रगती पथकावर असताना पुन्हा एकदा एक धाव मिळते. सॉरी, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या आहे तिथेच. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव मिळते. धावसंख्या होती ती अकरा. तिसरं षटक संपतोय. तीन षटकाखेरीज संघाची धावसंख्या ती पाच बाद अकरा. चौथं षटक घेऊन येतोय तो ईशान. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय आणि पहिला चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा वेगवान चेंडू टाकतोय. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होती ती बारा. पुन्हा एकदा एक धाव मिळते आणि थोडंसं गचाळ असं क्षेत्ररक्षण केलं जातं इथे, मात्र फलंदाज धावची जातोय. सहावा धक्का बसतोय साथिया बंगलोड या संघाला. काहीशी रणसंख्या आहे ती थंडावलेली अशी दिसते साथिया बंगलोड या संघाकडून.
नवीन आलेला फलंदाज हर्षद पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. शेवटची जोडी मैदानात साथिया बंगलवाडीची आणि सुंदरशी क्षेत्ररक्षण करतोय सन्नी. तीन धावा रोखून ठेवतोय. धावसंख्या होते ती पंधरा. चौथ्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना आणि आता मात्र थोडीशी खराब गोलंदाजी करतोय. इथे मात्र दोन धावा मिळतात. पंचांचा अवांतरचा इशारा येतोय. धावसंख्या होते ती सतरा. सहा बाद सतरा. चौथं षटक चालू. सुंदर अशी गोलंदाजी केली जाते ती आणि एक धाव मिळते. चौथं षटक संपतोय. धावसंख्या होते अठरा. जिंकण्यासाठी एकोणतीस धाव एकोणीस धावांचं लक्ष ठेवले ते साथिया बंगलवाडी या संघाने हनुमान प्रसन्न खडपेवाडी या संघाला.
आयला छान आहे, झोपायला साडेआठ वाजल्यापासून आलेले आहेत तिथे. काय एवढं तिघ बसलेलेच आहे. कंटाळले चालले आहे घरी.
व्यासपीठावर तेजसजी खडपे उपस्थित दिसत आहेत. मंडळातर्फे त्यांचं स्वागत. हनुमान प्रसन्न खडपेवाडी संघाकडून स- सलामीसाठी आलेले सलामीवीर साई आणि स्ट्राईकला येतो साईज, आक्रमक असे फलंदाज आणि साथिया बंगलवाडी संघाकडून आलेला गोलंदाज हर्षद घुमे. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा रोखून ठेवतोय. पहिला चेंडू सुंदर चेंडू आणि चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय. स्वतःच संघाचं खातं खोलतोय. धावसंख्या एक.
पुन्हा एकदा हर्षद मारा करणार साईश गोलंदाजीसाठी सज्ज आणि वेगवान चेंडू टाकण्याचा त्याचा प्रयत्न होता, परंतु पंच अवांतर घोषित करतायत. एक धाव मिळते, धावसंख्या दोन. आणि पुन्हा एकदा वेगवान चेंडू आणि तितकं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न आणि चेंडू सीमारेषा पार जातोय. खणखणीत चौकार. त्या चार धावांनी संघाची धावसंख्या होते ती सहा.
षटकार दिला घे बॉल दोन
पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार साईश आणि पंच डेड बॉल घोषित करतायत.
बॉलला शॉट लागला.
मारा करणार साईश, वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न आणि फलंदाज सर्कल बाद होतोय. पहिला धक्का बसतोय खडपेवाडी या संघाला साईशच्या रूपात. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो बापू भोसले. जिंकण्यासाठी एकोणीस धावांचं लक्ष पूर्ण करताना हनुमान प्रसन्न खडपेवाडी हा संघ आणि एक धाव घेतली जाते इथे. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सात. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार साई आणि चेंडू हळूवार कटवला जातोय. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतोय. एक धाव पूर्ण होते इथे, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती आठ.
एक नव्हता
पुन्हा एकदा पुढचा चेंडू वेगवान टाकण्याचा प्रयत्न होता, चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय.
बॉल चांगले मार नाही.
इथे ट्रॅव्हलिंग बॉक्स जवळ एक चावी आणून जमा केली आहे, कोणाची असेल तर घेऊन जायचे ओळख पटवून.
ती बाजू असती तर इथे बसली ना, स्कोर अजून वाढला. ते चार रन कट.
अठरा चेंडू आणि दहा धावांची गरज. एक धाव मिळते. पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा, दोन धाव मिळते इथे. धावसंख्या होती ती बारा.
जिंकण्यासाठी सात धावांची आवश्यकता. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना
रोज कुठल्या आहे?
पुन्हा एकदा हळूवार चेंडू कटवला जातोय, चेंडू निर्धाव जातोय. मारा करणार बापू भोसले आणि हा चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती तेरा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय आणि जोरदार फटका आणि खणखणीत चौकार. जिंकण्यासाठी दोन धावांची आवश्यकता. धावसंख्या होते ती सतरा.
नाही लागत नाही नाही संपली संपला तर झालं.
थोडासा संथ गतीत चाललेला असा सामना.
दोन पाहिजे.
जिंकण्यासाठी दोन धावांची गरज. एक धाव मिळते आणि षटक संपतंय. दोन षटकाखेरीज संघाची धावसंख्या ती अठरा. तिसरं षटक घेऊन आलाय तो रोहित आणि हा सामना खडपेवाडी हा संघ विजयी होतोय. प्रसाद जाड्यार.